पिठलं भाकरी कुणाकुणाला आवडते? तर मी पिठलं बनवत आहे आज. तर पिठलं आणि भाकरी खायची इच्छा झाली तर मी तांदळाची भाकरी बनवणार आहे मस्त झटपट. आणि इथे मस्त आपलं गावरान पद्धतीचं चमचमीत पिठलं तयार करणार आहे. तिथे मी आठ दहा लसणाच्या पाकळ्या मस्तपैकी चेचून घेते. एक नंबर चेचूनच घालायचं आहे पिठल्यात, एक नंबर खतरनाक टेस्ट येते असं चेचून घातलं की. आणि चेचून झालं की आपल्याला मी मसाले तुम्हाला सांगते काय काय घालायचे आहे. तिथे मी कढईमध्ये तेल गरम केलं आहे आणि सर्वात आधी आपण राई सोडूया मस्तपैकी. राई तडतडली की लगेच त्यामध्ये त्याच्या सोबतीला आपण जिरा घालूया आणि एक चम्मच जिरा तेही तडतडलं की सोप घालायची आपल्याला एक चम्मच. सोप म्हणजे बडीशेप, जे आपण सोप म्हणतो, बडीशेप म्हणतो ते. आणि मिरच्या आपल्याला जेवढ्या तिखट तुम्हाला पाहिजे असेल तेवढ्या हिरव्या मिरच्या घाला मस्तपैकी. तर मी आलेली आहे माझ्या आत्याच्या मुलाकडे, तर त्याला पाहिजे होतं कोल्हापुरी स्टाईल पिठलं भाकरी जे म्हणतात ते, तर मी ते आज ठरवलं की याला चारूया. तर इथे मी कढीपत्ता घालते मस्तपैकी आणि लसूण पण घातलेले आहे. लसूण आणि कढीपत्त्याचा टेस्ट पिठल्यामध्ये खूपच म्हणजे, आणि मी हिरव्या मिरच्याचं बनवत आहे तर अतिशय टेस्टी लागते हिरव्या मिरच्याचं. तर इथे मी भरपूर कांदे चिरून घेतले आहे बारीक बारीक आणि कांदेसुद्धा यात घालूया. फोडणी खूप सिंपल आहे, आपली गावरान पद्धत जी आहे आपण नॉर्मल रोज बनवतो तीच फोडणी आपल्याला द्यायची आहे. पण मला असं वाटते की मी जे बनवते ते तुम्हाला शेअर केलंच पाहिजे. तर चला <clears throat> आपण आपल्या महाराष्ट्राचं जे ऑथेंटिक रेसिपी आहे ना ते सगळ्यांपर्यंत पोहोचवूया. ज्यांना कोणाला माहीत नसेल ती ही रेसिपी ट्राय करा आणि खाऊन बघा. आणि बोलता बोलता इथे मी आलं लसूण पेस्टसुद्धा एक चम्मच घातलेली आहे. पिठलं खूप प्रकारचे करा करतात, खूप प्रकारचे केले जातात, झुणका भाकर सगळं बेसनाचे भरपूर प्रकार असतात, पण त्यातला हा एक प्रकार आहे जे मला खूप आवडते, खूप टेस्टी वाटते. तर इथे मी कांदे मऊ झाल्यावर, सॉफ्ट झाल्यावर त्यात टोमॅटोसुद्धा घातला आहे, ते सुद्धा सॉफ्ट व्हायला पाहिजे म्हणून. आणि सॉफ्ट झालं की आपल्याला समोरची प्रोसेस तुम्हाला सांगतेच, पण इथे मी एक चम्मच हळद आणि मीठ टाकत आहे आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि टोमॅटोला जरा सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. तर टोमॅटो सॉफ्ट झाले की म्हणजे आपला बेसन कमाल होते, मग टेस्ट भारी होते, कारण टोमॅटो शिजले पाहिजे मस्तपैकी. तर इथे मी गरम मसाला घालते जरा आणि आपला खडा मसाला जो आहे तो घालत आहे. खडा मसाला पावडर जे गरम मसाला म्हणतात ते, आणि धनिया पावडर, तर ते घातलं आहे अर्धा अर्धा चमचा आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. तेल बघा सुटलेलं आहे, तर आपण इथे बेसन घालूया. तर तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही तयार करा. तर मी पातळ अजिबात करत नाही, कारण दादाला पातळ नको आहे. तो म्हणला मला थोडा घट्ट पाहिजे, पण एकदमही घट्ट म्हणजे असं सुक्कं नको आहे, थोडा असा. मी ते कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवतेच. व्यवस्थित बेसन भाजून घेतलेलं आहे इथे मी, जवळपास एक वाटी बेसन लागलेलं आहे याला मला. तर मी एक वाटी बेसन घालून मस्तपैकी त्याला मिक्स करून घेतलं आहे सगळं जे आपण फोडणी दिली त्यात. आणि फोडणी दिली त्यात मिक्स केल्यावर आपण त्यामध्ये मी जे गरम पाणी उकळायला ठेवलेलं आहे ना ते आपल्याला यात, आणि हो थंड पाणी अजिबात घालायचं नाही आहे. थंड पाणी थंड पाण्याने चवसुद्धा बेकार होऊन जाते, चवीला लागत नाही. म्हणून ना कंपल्सरी आहे, खूप कंपल्सरी आहे की आपण गरम पाणी हे उकळून यात टाकायला पाहिजे. तर मी इथे जेवढं मला त्याची थिक कन्सिस्टन्सी पाहिजे. मी तेवढं यात पाणी याला आणि याला व्यवस्थित आपल्याला सगळ्या अशा गोठड्या व्हायला नको आहे, पटकन ही प्रोसेस करायची असते. तर आपलं सगळं मिक्स झालेलं आहे, त्याला थिक कन्सिस्टन्सी पाहिजे म्हणून मी असं केलं आहे, नाहीतर तुम्ही पातळसुद्धा करू शकता. पिठलं पातळ आणि भाकरी खूप सुंदर वाटते, तर तुम्ही तसं पण करू शकता. तर मी असं केलेलं आहे, पण खूप टेस्टी झाले, बिलीव्ह मी, खूप टेस्टी म्हणजे खूप टेस्टी, अश अगदी गावाकडची चव. आणि असं वाटणार तुम्हाला की तुम्ही तुमच्या शहरातसुद्धा बनवणार नाही, तर तुम्हाला असं वाटणार मी गावातच जेवत आहे. तर मी बेसन थोडा वेळ शिजवलेला आहे, दहा ते पंधरा मिनटं कमी फ्लेममध्ये, आणि वरून मस्त कोथिंबीरची गार्निशिंग केली, तांदळाची गरम गरम भाकरी आणि त्यावर आपलं मस्तपैकी गरमागरम हिरव्या मिरचीमधला गावरान पद्धतीचं हे बेसन पिठलं. पिठलं तर सगळ्यांनाच आवडते, भरपूर लोकं असे पण असतात ज्यांना आवडत नाही, काय हा प्रकार आहे म्हणतात, पण कोणाकोणाला त्याची अस्सल चव माहिती आहे ना, जे घरगुती जेवण असतात त्यांना अस्सल चव माहिती असते, ते नक्कीच हे ट्राय करतात आपल्या घरात पण आणि मस्त एन्जॉय करतात. तर कशी वाटली ही गावाकडची पद्धत नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.